आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अंध अपंग विकास संस्थेस राज्यस्तरीय पुरस्कार, संस्थेच्या आश्रमशाळेचा गुणगौरव. कुरळप ढगेवाडी ते कोकरूड असा झाला संस्थेचा प्रवास. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे प्रतिष्ठित असा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार शिराळा तालुक्यातील कोकरूड येथील अंध अपंग बहुउद्देशीय विकास संघ या संस्थेला प्रदान करण्यात आला. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट, मंत्री संजयजी राठोड, मंत्री महोदय भरतजी गोगावले, आमदार बांगर तसेच प्रधान सचिव यांच्या हस्ते पुरस्कार अंध अपंग बहुउद्देशीय विकास संस्था कोकरूडचे अध्यक्ष श्री मारुती पवारदादा व कार्यवाह सुहास सुरेश पोद्दार व अन्य सदस्य उपस्थित होते. हा गौरव म्हणजे सामाजिक कार्यासाठीच्या समर्पणाची एक पावतीच आहे. महाराष्ट्र शासनाचे आभार व अंध अपंग बहुउद्देशीय विकास संस्थेचे सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन. संस्थेने 5 वर्षांपूर्वी वाळवा तालुक्यातील कुरळपमध्ये सुरू असणाऱ्या शाळेचा इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचा भाग ढगेवाडी येथे सुरू करून 5 वर्षानंतर कोकरूड या ठिकाणी स्थलांतर केले. अशा पद्धतीने कुरळप ढगेवाडी ते कोकरूड असा या शाळेचा प्रवास झाला. सदरच्या संस्थेमार्फत लोकनेते गोपीनाथ मुंडे प्राथमिक आश्रमशाळा चालवली जाते. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या चिमुकल्यांना ज्ञानदानाचे कार्य केले जाते. ती सर्व मुले शिराळा तालुक्यातील चांदोली धरण तसेच शाहूवाडी येथील दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरील धनगरवाडा येथील मुले शिक्षण घेत आहेत. या चिमुकल्यांना शिक्षण देण्यासाठी, घडवण्यासाठी संस्थापक मारुती पवारदादा, मुख्याध्यापक धन्यकुमार कोल्हे, अधीक्षक सुभाष पाटील व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. ढगेवाडीहून M24 तास प्रतिनिधी प्रकाश सादळे.